श्री रमेशभाई पंड्याजी. जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इंगळी तालुका हातकणंगले येथील इंगळी रुई खराब झालेल्या रस्त्याचं नूतनीकरण करण्याचं कामकाज सुरू झालं. या खराब झालेल्या रस्त्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढत होतं. वाहन चालवताना वाहनधारकांना कसरत करावी लागत होती. ही बाब शिवसेना उबाठा गटाचे इंगळी शहर प्रमुख माननीय श्री केशव पाटील यांच्या लक्षात आली आणि त्यांनी ही गोष्ट सार्वजनिक बांधकाम विभाग यांना सांगितली व त्यांनी रस्त्याचं काम करण्याचं आश्वासन दिलं. थोड्या दिवसांच्या अंतराने या रस्त्याचं कामकाज न झाल्याने माननीय श्री केशव पाटील व त्यांच्या टीमने दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस ते पंधरा आठ दोन हजार पंचवीस तीन दिवस गाव बंद ठेवून आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला व या उपोषणाला सर्व ग्रामस्थांनी आपले व्यवहार बंद ठेवून पाठिंबा दिला. याचाच परिणाम म्हणून केशव पाटील व त्यांच्या टीमच्या सततच्या पाठपुराव्यामुळे व आंदोलनांची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिवाळीनंतर इंगळी रुई खराब झालेल्या रस्त्याचं नूतनीकरण करण्याचं लेखी आश्वासन दिलं होतं आणि आज या आश्वासनाची पूर्तता झाल्याचं दिसून येतं. आज रस्त्याच्या नूतनीकरण कामकाजाला सुरुवात झाली आहे. या प्रसंगी शिवसेना उबाठा गटाचे इंगळी शहर प्रमुख श्री केशव नारायण पाटील, बबन पाटील, मधुकर भातमारे, निजाम पटेल, विजय शिंदे, अमर चौगुले, सौ अनिता कदम, अप्पासो बिरांजे, शाणूर नायकवडे, सुरेश लोहार, जुबैर नायकवडे यांच्याकडून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. सत्यमुख प्रतिनिधी मयूर प्रभू, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.